नमस्कार, Jayashree Kamble Recipe channel मध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज मी बटाटे शेव करणार आहे काहीतरी वेगळी. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया.
मी दोन दोन बटाटे असे उकडून घेतलेले ते शिजवून घेतलेले ते. आता या बारक्या किसणीने असे किसून घ्यायचे ते. हे बाजूला ठेवून घेते. बारक्या किसणीने असे किसून घ्यायचे. बटाट्याचा किस करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकणार आहे. याच्यामध्ये थोडंसं तिखट, तुमच्या चवीनुसार तिखट टाका. आता याच्यामध्ये धने पावडर, जिरे पावडर, दोन चमचे तेल टाकणार आहे, म्हणजे शेव तेल पेणार नाही. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण हाताने अगोदर मिक्स मॅच करून घ्यायचंय. हे बघा, आता मी ह्याच्यामध्ये दोन चमचे पाणी टाकणार आहे. दोनच चमचे टाकायचे आहे, जास्त नाही. हे बघा, सर्व हाताने अगोदर मिक्स करून घ्यायचंय. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे. थोडंसं मिक्स करून घेणार आहे मीठ टाकल्यामुळे. हे सर्व असं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये बेसन घालून घेणार आहे. आता मी वाटीभर बेसन घेतलेलं आहे. मी थोडं थोडं याच्यात टाकणार आहे, लागेल तसंच टाकून घ्यायचंय. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचंय. घट्ट गोळा असा करून घ्यायचा. पाण्याची गरज वाटली तर थोडंसं पाणी घ्या. मी आता ही सर्व पीठ टाकून घेते. हे बघा, मी अशा प्रकारे हे मिक्स करून घेतलेलं आहे पीठ. आता हे पीठ मिक्स झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवते थोड्या वेळ. हे सुरा घेतलेला आहे, ह्याला आतून बाहेरून तेल लावलेलं आहे, म्हणजे पीठ चिकटणार नाही. आता याच्यामध्ये मी पीठ भरून घेणार आहे. अशी हवा राहू द्यायची नाही, नाहीतर शेव तुटली जाते. असं दाबून पीठ भरायचं आहे, म्हणजे हवा राहणार नाही. तेल कडकडीत तापलेलं आहे. आता शेव लगेच नाही ह्याला हलवायची शेवला, कडक होऊ द्यायचे थोडीशी तेलामध्ये. थोडीशी अशी फिरवून घ्यायचे. हे बघा आता उल उलटून घेते. थोडीशी लालसर कलरवर भाजायचे. अजून एकदा पलटून घ्यायचे. एकदा दोनदा पलटून घ्यायचे, म्हणजे पूर्ण अशी तळून निघते. हे बघा ही तळून झालेले. आता मी या प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा बटाट्याची शेव, बटाटे शेव तयार आहे, खमंग आणि खुसखुशीत. हे बघा कुरकुरीत एकदम.